गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मजेत आहात ना? तर मी झाडाला पाणी टाकते, तुळशीला पण पाणी टाकते. झाडांवर खूप धूळ साठते पानांवर, तर मारते पाणी. बघू किती छान वाटतं, हिरवंगार बघायला किती सुंदर वाटतं. मनी प्लांट पण लावलेले आहे, तर मनी प्लांटच्या इथे असं जरा थोडं गुंडाळून ठेवते, म्हणजे असं मस्त येईल ते. कबुतरांना पाणी ठेवलं आहे. आता किचन साफ करते. सकाळची आपली नेहमीची साफसफाई असतेच, किचन साफ करते. बघताय तुम्ही, खूप छान वाटतं आपल्याला पण क्लिनिंग केलं की सकाळ सकाळ सगळं क्लिनिंग छान वाटते केली तर. सर्व पुसून घेतलं, झाडू मारला, लादी पुसून झाली. आता बाहेरचं झाडू मारते. पाणी मारून झाडू खराट्याने झाडून मारून छान वाटतं आपल्याला, स्वच्छ निघतं. त्याच्यामुळं मी डेलीच मारते, असं काही आजच नाही, पण मी डेलीच साफसफाई करते. आपण लादी पुसली की बाहेरचं झाडून मारतोच, पाणी मारून साफ करतोच. बघा किती छान वाटते, स्वच्छ वाटते. आणि डेली स्वच्छ करावा दरवाजा, छान वाटतो आपला साफ केला की आपल्या स्वतःला चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं. सगळी बाहेरची साफसफाई झाली. त्याच्यानंतर मी आर्याच्या रूममध्ये गेली. आर्याच्या रूममध्ये स्टडी टेबल आहे, त्याच्यात ती अभ्यास करत असते. त्याच्यावरती खूप धूळ साठलेली असते. रोज आपण डेली साफ करतो, पण ती धूळ साठतेच. तर आता मी बघा साफसफाई करते, सगळं टेबल वगैरे पुसून घेतला आणि चालली आहे आपली नेहमीच स्वच्छ करायची, तेवढी धूळ साठतेच. जेवढं आपण स्वच्छ करू तेवढं चांगलंच असतं, आपला रूम पण चांगला दिसतो. किती सुंदर दिसते बघा भावली, खूप छान तिने सजवून ठेवले आणि टेबलाजवळच ठेवले आठवण म्हणून. प्रत्येक वस्तू तिच्या आठवण म्हणून तिने ठेवलेल्या आहेत. दाखवेल मी कधीतरी तिच्या वस्तू. चला, सर्व साफसफाई झाली, मी खाली आले. रविवार होता म्हणून आज सकाळचा नाश्ता असतोच. तर डीमार्टमधून आणले होतं पिझ्झाचे पीस, ते तळते, फ्राय करते मी, बघते कसं लागते, टेस्ट आहे का सेम पिझ्झासारखी. हे बघा, छान मी तेलात टाकलेत, आता फ्राय करते. लालसर असं सुंदर असे फ्राय करायचं, छान वाटेल ते. आता तर मला वाटतंय खूप मस्त होणार आहेत आणि खूप मस्त लागणार आहेत पिझ्झा पॉकेट्स.
हे बघा, फ्राय झाले ते आता छानपैकी. आता काढू आपण. बघा किती छान दिसतंय. पीस काढलेत मी, दाखवले तुम्हाला. बघा, असे गोल्डन ब्राऊन आहेत, छान आहेत. तर आज रविवार आहे, तर आज आपला बेत आहे रविवारचा मटण आणि भाकरी. तर मी आज भाकरी बनवले, आता मटणाचं कालवण बनवते, छान तुम्हाला दाखवते. आता ही भाकरी तर झाली आहे आपली. त्या दिवशी एक बरोबर नाही. हे बघा, आता झाली आहे माझी भाकरी. तर पाणी आपण लावूया. तर काय प्रत्येकाच्या घरात भाकरी होतेच, तर दाखवण्याचं मला हे नाही. चला, भाकरी झाली. आता मी बाजूला मटण थोडं शिजवून घेतलं, थोडा आळणी रस्सा पाहिजे म्हणून. आणि वाटणाला कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट त्याची वाटून घेतला मसाला. आणि तेलामध्ये थोडंसं मसाला परतून घ्यायचा चांगला वाटलेला मसाला टाकते. मसाला टाकल्यावर आपला लाल मसाला, मटण मसाला त्याचा टाकून चांगलं परतून घ्यायचं. मसाला आपला घरगुती लाल मसाला सगळं टाकून परतला आणि नंतर ते मटण शिजवलेलं त्याच्यात टाकलं. बघा, छानपैकी मस्त झालं आहे ते, शिजले छान असे लाल तरी आली.
पाहू शकता तुम्ही किती छान.
हे बघा, बघू शकता कसं मस्त वाटतंय ना लाल तरी. तरी बघा कशी आली मस्तपैकी मटणाला. आता तुम्हाला मी जेवण दाखवते. बघा, ह्याच्यात आहे भात आणि ह्याच्यात आहे कालवण, मटणाचं कालवण छान आहे. आणि ह्याच्यात आहे भाकरी, बघू शकता. हे बघा, तुम्हाला दाखवते, ह्याच्यात आहे मटण आणि भाकरी. बघा करून, तुम्हाला दाखवली शॉर्टकटमध्ये रेसिपी.
जे जे काही असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल. नक्कीच तुम्ही बघताय आणि हे पूर्ण व्हिडिओ बघत जावा. सगळ्यांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या आयकॉन बेलवर प्रेस करा आणि अजून जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत वेगवेगळं काही घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. तर मला तुमचा सपोर्ट असू दे, प्रेम असू दे, बस मला एवढीच आशा आहे. Thank you, bye.